कराड येथील आव्हानात्मक खुनाच्या गुन्ह्यातील दोन हल्लेखोर आरोपी 5 दिवसात अटकेत. कराड पोलिसांची कामगिरी. दोन राज्यात राबवली तपास यंत्रणा. जुन्या कोयना पुलानजीक सापडला होता संशयास्पद मृतदेह. कराड शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत जुन्या कोयना पुलालगत संशयास्पद मृतदेह मिळून आला होता. सदर मृताची ओळख पटू नये याकरता सिमेंटच्या पाईपने दोरीच्या साहाय्याने बांधून मृतदेह नदीपात्रात बुडवला होता. सदर मृतदेह ओळख पटवण्याचे काम वरिष्ठ पोलीस निरीक्षक के. एन. पाटील, स्थानिक गुन्हा शाखेचे अरुण देवकर, पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील व कर्मचारी यांनी करण्यास सुरुवात केली. मृतदेह पूर्ण सडलेला असल्याने ओळख पटवणे आव्हानात्मक होते. स्थानिक गुन्हा शाखा सातारा व कराड या अधिकाऱ्यांची बैठक घेऊन पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी तपासाच्या सूचना दिल्या. त्यानुसार वेगवेगळी पथके तपासासाठी रवाना झाली होती. महाराष्ट्र व कर्नाटक या राज्यात तपास यंत्रणा राबवून कराड शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पतंग पाटील, हवालदार शशिकांत काळे, अमित पवार, पोलीस नाईक कुलदीप कोळी, संतोष पाडळे, अमोल देशमुख, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे यांना आरोपीची माहिती मिळवण्यात यश आले. त्यानुसार खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी शकील शेख व कृष्णा पुजारी, राहणार कराड, या दोन आरोपींना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी अन्य एकाच्या मदतीने खून केल्याचे उघडकीस आले. दोघांनाही न्यायालयात दाखल केले असता त्यांना दिनांक 7 अखेर पोलीस कोठडी देण्यात आली आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आचल दलाल, डीवायएसपी अमोल ठाकूर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण पाटील, स्थानिक गुन्हा शाखेचे अरुण देवकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भापकर, बाबर वरोटे, पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील, चोरगे, चव्हाण, पवार, सहाय्यक फौजदार रघुवीर देसाई, संजय देवकुळे, हवालदार शशिकांत काळे, अमित पवार, पोलीस नाईक कुलदीप कोळी, संतोष पाडळे, शिपाई अमोल देशमुख, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे, महेश शिंदे, आनंदा जाधव, सोनाली पिसाळ, सुनील माळी व स्थानिक गुन्हा शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील, रोहित फरणे, पोलीस उपनिरीक्षक अमित पाटील, हवालदार शरद बेबले, साबीर मुल्ला, लक्ष्मण जगदने, निलेश फडतरे, मयूर देशमुख, अविनाश चव्हाण, मोहन पवार, शिवाजी गुरव, मोहसिन मोमीन, पृथ्वीराज जाधव, अरुण पाटील, विशाल पवार, गणेश कापरे, स्वप्नील कुंभार, वैभव सावंत यांनी केले आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.